मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ती लागू केली आपण, त्याची फॉर्म भरा ज्येष्ठांसाठी. त्यामुळे या सगळ्या योजना ज्या आहेत या योजना आपण, मी आज अनेक ठिकाणी गेलो आपल्या बहिणींच्या घरात, त्यांना योजना ज्यांचा लाभ मिळाला आहे त्यांना अनेक दुसऱ्या योजनांची माहिती दिली, त्या बहिणींनी दुसऱ्यांना आणखी माहिती दिली पाहिजे. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना पण केली आपण, की जे 12वी आहे, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये मानधन महिन्याला आपण तेही निर्णय तो घेतलेला आहे. म्हणजे अप्रेंटिसशिपसाठी अप्रेंटिसशिप कंपनीत करणार, सरकारी कार्यालयात करणार, निम सरकारी कार्यालयात करणार, पण त्याचे पैसे सरकार देणार आहे. हे पहिल्यांदा होते आपल्या राज्यामध्ये, देशातलं पहिलं राज्य. त्यामुळे एक पूर्ण परिवाराला काही ना काही योजनेतून लाभ देण्याचं आपल्या सरकारने ठरवलंय. त्यामुळे हे सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला हळूहळू ज्यांना माहिती मिळाली त्यांनी इतर लोकांना द्या, ज्यांचे फॉर्म भरले नाहीत त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत भरा आणि सर्व योजनांचा लाभ आपल्याला घेता येईल. महिला बचत गटामध्ये तर आपल्या सोसायटीच्या पण महिला येतील, त्याला काय प्रॉब्लेम. त्यामुळे सर्व योजनांचा लाभ घ्या. गणपती बाप्पाच्या पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पाऊस चांगला पडलाय. मगाशी मला सांगितलं बळीराजा, बळीचं राज्य होते, खरं म्हणजे बळीराजावरचं सगळी संकट दूर होऊ दे. चांगला पाऊस झालाय, चांगली शेती येऊ दे, चांगली पिकं येऊ द्या. ज्यांचं नुकसान झालंय अतिवृष्टीमध्ये काही ठिकाणी, त्यांना देखील सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना देखील त्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे. आणि म्हणून अनेक योजना आहेत, त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी सांगा, खासदार आणि तुम्ही त्या योजना ज्या आहेत कागदावर राहता कामा नये, त्या योजनांचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे, ही भावना आपली आहे, सरकारची आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि तुम्हीच मला आमदार केलं, मंत्री केलं, सगळं केलं, मुख्यमंत्री पण केलं, आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा, शिवसेना, शिवसेना.